नमस्कार. बघा आज गुढी, आज काय म्हणतात, दीपावलीचा पाडवा आहे. तर बघा ह्या दीपावलीच्या पाडव्याला आज पाची पांडव काढतात, पर्वत काढतात.
द्या.
तर बघा प्रत्येकाने असं घरोघर काढावं लागतं ही.
पेन
आता काय बघा जुनी पद्धत बुडाली, आता नवीन सगळं सुरू झाले. आता काय कुणी पाची पांडव काढीना, गवळणी काढीनात, कुणी ववळीनात गुरांना, काय नाही काय नाही. आता बघा सगळं फॅशन झाली, आता फॅशन टू फक्त फिरायची, कुदळायची आणि बघा खायची, ह्याच्यावर दुसरं काही त्यांना कळाना.
दे दे कोण माझे दे दे.
आताच कलियुग फार बघा बिघडलंय, काय नाही राहिलं, खरं नाही काय त्यांचं राहिलेलं. तर बघा पहिलं काय शास्त्र होतं, गायगोऱ्याची बारस असली की गायगोऱ्याच्या बारशी दिवशी गायला ओवाळायचं, गाणं म्हणायचं. गायगोऱ्याच्या बारशी दिवशी गायला निवद दावायचा, गायची पूजा करायची.
गाय काढ की काय.
नाही, गायगोऱ्याच्या बारशी दिवशी गाय काढतात, आज नाही. हा मग गाय त्या दिवशी गाणं म्हणतात, दिन दिन दिवाळी, गाया म्हशी वावाळी, गाया म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, गाणं म्हणतात. आता गाणी संपली, सगळं संपलं, आता काय राहिलं नाही बघा पहिलं. तर बघा तरी मी असं सांगते तुम्हाला की बघा ही प्रथा काय तुम्ही बुडवू नका. जी पहिल्यापासून शास्त्र आलंय ती शास्त्र खरंच तुम्ही करीत जा. शास्त्राला काही बट्टा लागून देऊ नका. जाऊ द्या, कलियुग आलंय, सगळं बदललंय, ठीक आहे. मला पण वाटतं की बाबा आता सगळं बदललंय, पण तरी पण त्यातून पण जी जुनी पद्धत आहे ती तुम्ही खरंच करीत जा, असं तुम्हाला माझं सांगणं आहे. बाकी काय नाही. आज पाडवा आहे, तर पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. आमच्या चिवताय दे ग, आमची चिवता. पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळे आनंदात राहो, दीपावली खावा.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे जावो. तर बघा चला बाय. कसा वाटला व्हिडिओ?
लाईक.
ही वाड्याचा दरवाजा आहे, कडनी कटाड त्यांना, पाची पांडवाचा वाडा आहे, वरनं कटाड आहे त्यांना.
नाही, ट्रेन आहे.
वेळ नाहीये, कटाडा आहे कटाडा.
तसे वाड्यापाशी बांधार चोपदार उभा राहते ती, राखण आत कुणाला येऊन देत नाही.
त्या ट्रेन मध्ये बसून कुठे जायचं?
कुठं जायचं ह्या ट्रेनमध्ये बसून शिव?
बारामतीला.
बर, चालू केलं का?
आपल्या
तर बघा ह्या का असं अशा पद्धतीने करायचं असतं. तर जाऊ द्या, आता आम्ही जुनी माणसं झालो, आता नवीन पिढीचं तुमचं तुम्ही बघा कसं करायचं ती. तर शिकवा तुमच्या मुलांना पण शिकवा, मुलींना पण सांगा असं करायला.
लाईक करा.
शहरात असताल तर शेण विकत आणा, शेण विकायला मिळतं आणि त्याचं तयार करा. तर बघा झालं पाची पांडव झालं, पेंद्या झाला.
बालदार झाली, चोपदार झाली.
अजून काय करायचं?
आता काय, आता रांगोळी काढायची कडनी छानपैकी. रांगोळी काढून मग परत शेवट साफ करू.
सगळ्याला गुड मॉर्निंग. बघा, माझ्या आईने छान फुलं टाकल्यात आणि मी बी छान फुलं टाकल्यात. हाय सगळ्या.
मस्त.
मस्त डोंगर आईने काढलाय आणि
पांडव.
पांडव काढलाय आणि डोंगर काढलाय आणि गौराई काढल्यात.